नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्त असायला पाहिजे. तर इकडे मी गॅस चालू केला. गॅसवर एक कढई ठेवली. कढईमध्ये पाणी टाकलं आणि त्यामध्ये सोयाबीन वड्या मी टाकल्या. मग आता आपण सोयाबीन वड्या चांगल्या पाण्यामध्ये उकळी येऊ देऊया आणि उकळी येईपर्यंत आपण वाट बघूया. इथे चांगल्या प्रकारे उकड म्हणजे चांगल्या प्रकारे ते पाणी वगैरे उकळून घेतलेलं आहे मी वड्या. इकडे बघा, सगळं पाणी आता सगळं नितळून घ्यायचं आहे. त्यातून खूप सारं पाणी निघतं, तर आपण सगळं पाणी काढून घ्यायचं आहे त्या वड्यातून. सोयाबीनची भाजी, सोयाबीन वडीची भाजी ही अप्रतिम होते. मटणालाही लाजवेल अशी ही भाजी होते. आता त्यामध्ये बघा, सगळं पाणी आपण काढून घेतले वड्यातलं. आता वड्यामध्ये आपण थोडंसं दही टाकून घेणार आहोत. आलं लसूण पेस्ट टाकणार आहे मी, टाकली आणि थोडंसं हळद, मिरची, जिरेपूड, आपला घरचा मसाला वगैरे टाकून घेणार आहे मी. मीठ चवीपुरतं टाकणार आहे आणि सगळं एकजीव करून घेणार आहे मी. आणि आता याला आपण 5 ते 10 मिनटं मॅग्नेट होऊ देऊया, म्हणजे त्यामध्ये सगळा मसाला मुरेल. आपण 5 ते 10 मिनटं याला बाजूला ठेवून देऊया. आता इकडे वाटण काढून घेऊया, वाटणासाठी तयारी करूया. इकडे मी तव्यामध्ये किंवा कढईमध्ये कांदा, लसूण किंवा खोबरं भाजणार नाही आहे, तर मी डायरेक्ट गॅसवर हे कांदा भाजून घेणार आहे. कारण या प्रकारे ते जर भाजलं तर पारंपरिक पद्धतीने केल्याचा मला जो आनंद आपल्याला मिळतो आणि चव पण ही वेगळी लागते, खूप भन्नाट लागते. आपण गावाकडे कसं की चुलीमध्ये टाकतो कांदा, चुलीमध्ये भाकरी करताना चुलीमध्ये कांदा टाकतो, खोबरं टाकून घेतो आणि मस्त भाजून घेतो आणि ती भाजीची चव वेगळीच लागते. इथे मी पूर्ण गॅसवर कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. इकडे मी लसूण वगैरे सोलून घेतला आहे आणि आता बघा, मी तुम्हाला कांदा कापून दाखवते. मस्त प्रकारे भाजला गेलेला आहे हा गॅसवर. इकडे बघा, आतून पूर्णपणे भाजला गेलेला आहे. इकडे मी चांगला बारीक करून घेते कांदा. मिक्सरमध्ये बारीक करायचे तर आपल्याला लसूण, खोबरं, कांदा आणि कोथिंबीर आणि आल्याचा तुकडा हे सगळं घेतलेलं आहे मी. आणि आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळं बारीक करायला घेते.
आणि थोडंसं मी मीठ टाकणार आहे त्यामध्ये बारीक करताना, कारण कसं आहे अगोदर पण मीठ आपण टाकलेलं आहे सोयाबीनला, पण परतही थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण बारीक हरताना कांदा बारीक हरताना त्यामध्ये मीठ टाकलं की कांदा लवकर बारीक होतो. इथे चांगल्या प्रकारे मी बारीक करून घेतले, तुम्हाला दाखवते. इकडे बघा चांगलं बारीक चुटूक आपण बारीक केलेलं आहे. इकडे मी परत गॅस चालू करून त्यावर कढई ठेवते आणि थोडं तेल टाकून घेतले 2-3 पळ्या आणि डायरेक्ट आता मसाला टाकून घेतलाय मी. मसाला चांगला आलटून पलटून तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. चांगल्या मसाल्याला चांगला लालबुंद होऊ द्यायचा आहे. चांगला परतला तर ते चांगलं मसाल्याचा घमघमाट वास सुटलेला आहे. त्या वासानेच कळतंय की घरामध्ये नॉनव्हेज बनवते. इकडे ते मॅग्नेट केलेलं आपण सोयाबीनच्या वड्या टाकून घेणार आहोत. मसाल्यामध्ये सगळं एकजीव करून घेणार आहोत आपण. इकडे बघा सगळं एकजीव करून घेतलेलं आहे मी. थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तुम्हाला पातळ भाजी करायची असेल तर तुम्ही अजूनही पाणी त्यामध्ये ॲड करू शकता. इथे मी जास्त पातळ भाजी नाही केली, थोडंसं असं पाणी टाकून घेतले.
थांब आता घ्यायचे, थांब जरा.
नंतर ती आटेलहीच, कारण आणि थोडंसं शिजायलाही त्याला पाणी लागेल म्हणून मी जास्त पातळ नाही केली आहे ती. तुम्ही पातळही करू शकता, पण मी जास्त पातळ न करता फक्त ग्रेव्हीची भाजी मी केलेली आहे.
हम्म.
सोयाबीन ग्रेव्हीची भाजी केली मी. इकडे बघा आपली ही भाजी रेडी झालेली आहे, अप्रतिम झालेली आहे.
हम्म.
बघा मस्त तर्री वगैरे आली आहे, त्याचं बघा दिसायला ही किती छान दिसते भाजी
सवय लागलेली आधी. हम्म.
आणि खायलाही ही चांगलीच झाली असणार आहे.
हम्म. हा.
इकडे बघा मस्तपैकी आपली सोयाबीन वडीची ग्रेव्ही भाजी तयार झालेली आहे. इकडे मी लगेच ताट करून घेते ज्वारीची भाकरी मस्त गरम गरम. कांदा ठेवलाय बाजूला. इकडे भाजी वाढून घेते. इकडे बघा भन्नाट भाजी झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही भाजी नक्की बनवा, नक्की तुम्हा सर्वांना ती आवडेल आणि कमेंट करून सांगा भाजी कशी झाली ते.
हम्म.
इकडे थोडंसं इकडे आपण तोंडी लावायला मी टॅमॅटो पण ठेवले आहे.
हम्म.
आता मी खाऊन बघते कशी झाली आहे ती भाजी.
सर्वर.
इकडे बघा ताट रेडी झालेलं आहे.
एक घास खाऊन बघते मी कशी झाली ते. अप्रतिम झालेली आहे ही भाजी. मटणाच्या भाजीलाही लाजवेल अशी झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.